महिमा अष्टविनायकाचा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकांपैकी एक असलेले हे मंदिर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. हे मंदिर बल्लाळ नावाच्या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे, ज्याचा गाभारा भक्ताच्या नावावर समर्पित आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील रोह्यापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पाली गावात आहे. हे मंदिर सरसगड किल्ला आणि अंबा नदीच्या मध्ये वसलेले आहे. फार प्राचीन काळी म्हणजे कृतयुगात सिंधू देशातील कोकण पल्लीर नावाच्या गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती. त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव बल्लाळ. बल्लाळ जसा जसा मोठा होऊ लागला तसतसा त्याचा गणेशमूर्ती पूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचे वेड लागले. बल्लाळ आपल्या मित्रांसह रानात जाऊन गणेशमूर्तीचे भजन गाऊ लागला. बल्लाळाच्या संगतीने मुले बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजीकडे जाऊन बल्लाळने आमच्या मुलांना बिघडवले अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्तिमार्गाला लागला आणि त्याने इतर मुलांनाही नादावले याचा राग शेटजींना आला आणि ते रागाच्या भरातच एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात होता तिथे पोहोचले. तेथे बल्लाळ आपल्या सवंगड्यांसह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजींच्या पायाची आग मस्तकाला गेली आणि त्यांनी ती पूजा मोडूनच काढली. इतर मुले भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानात मग्न होता. कल्याण शेटजींनी बल्लाळास सोट्याने झोडपून काढले. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. पण तरीसुद्धा बल्लाळाला अशा अवस्थेतच एका झाडाला वेलींनी बांधून ठेवले. कल्याण शेठ रागाने म्हणाला, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारीन. तुझा आणि माझा संबंध कायमचा तुटला. असे म्हणून कल्याण शेठ निघून गेला. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचे शरीर ठणकत होते. तशा स्थितीत त्याने गणेशाचा धावा केला. हे देवा, तू विघ्ननाशक आहेस. तू आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाहीस. ज्याने गणेशमूर्ती फेकली, मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका, कुष्ठरोगी होईल. आता तुझे चिंतन करीतच मी देहत्याग करीन. बल्लाळाचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रगट झाला. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचे शरीर होते तसे सुंदर झाले. गणेश बल्लाळाला म्हणाला, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मीसुद्धा अपार दुःख भोगावे लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुषी होशील. आता तुला हवा तो वर माग.
तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावेस व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यास. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचे वास्तव्य करीन. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त येथे येतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा वर देऊन गणेश जवळ असलेल्या एका शिळेत अंतर्धान पावला. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. तर अशा प्रकारे पालीचा बल्लाळेश्वर हा गणपती बाप्पा प्रसिद्ध आहे. त्यामुळेच त्याचे नाव बल्लाळेश्वर हे त्याच्या प्रिय भक्तावरून पडलेले आहे. चला तर मग आपण ह्या गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला जायचे ना?